लोणार तालुक्यातील वेणी गावात 2 दिवसांपूर्वी झेंडा वादातून निर्माण झालेला तणाव शमल्याचे चित्र असतानाच आता पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष RajabhauSalve यांच्या वाहनावर अज्ञातांनी दगडफेक करत हल्ला केला आहे. Buldhana जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी गावात निर्माण झालेला झेंडावाद आता आणखी गंभीर वळणावर पोहोचला आहे. 2 दिवसांपूर्वी झेंडा लावण्यावरून दोन गटांमध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी तत्परता दाखवत मध्यस्थी करून वातावरण शांत केलं होतं. तसेच संबंधित दोन्ही गटांविरोधात स्वतंत्र गुन्हेही दाखल करण्यात आले होते. मात्र आता People's Republican Party of India कवाडाचे गटचे जिल्हाध्यक्ष RajabhauSalve यांच्या वाहनावरच अज्ञातांनी थेट हल्ला केला आहे. RajabhauSalve हे वेणी गावातील पीडित दलित कुटुंबांची भेट घेऊन परतत असताना गावापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर काही अज्ञात इसमांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक करत लाठी काठ्यांनी गाडीची तोडफोड केली. या हल्ल्यात गाडीचे नुकसान झाले असले तरी सुदैवाने साळवे बचावले. सदर प्रकारामुळे परिसरात पुन्हा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. RajabhauSalve यांनी MehkarPolice ठाण्यात तक्रार दाखल केली असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून CCTV footage व माहितीच्या आधारे हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे.
मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे, राहणार मलकापूर. आज दिनांक 15 रोजी वेणी येथे आमच्या दलित समाजावर झालेल्या अन्यायाबद्दल आमचे नेते, राष्ट्रीय नेते जयदीपजी कवाडे यांच्या आदेशावरून त्या गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी गेलो असता परत येताना काही लोकांनी आमच्यावर हमला केला आणि आमच्या गाडीचे नुकसान केले, गाडीवर मारझोड केली आणि आमचा एक मनुष्य कुठंतरी मिसिंग झालेला आहे. की वेणीवासियांना, माझ्या समाजात सगळ्या लोकांना शांतता, त्यांनी शांतता ठेवावं, शांततेमुळे सगळं काही होतं. ओके, जय.